प्रेमसंबंधात ब्रेकअप केल्यानंतर पाठलाग करून भररस्त्यात तरुणीचा हात पकडून लग्नाची मागणी करणाऱ्या प्रियकराला पोलिसांनी चांगलाच हात दाखवला. अभिजित गायकवाड याला स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत येरवडा येथील एका 22 वर्षाच्या तरुणीनं स्वारगेट पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. तरुणीने प्रेमास नकार दिल्यानंतर तिला वाटेत गाठून तिच्यावर हल्ला करण्याचा प्रसंगी तिला मारून टाकण्याचे अनेक प्रकार राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी घडत आलेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि अभिजित गायकवाड यांच्यात 3 वर्ष प्रेमसंबंध होते. काही कारणानं फिर्यादी यांनी प्रेमसंबंध ठेवण्यास नकार दिला, त्यामुळे तो तिचा पाठलाग करीत असे. फिर्यादी या सोमवारी दुपारी 3:30 वाजता स्वारगेट बसस्टँड समोरील रोडवर आले असताना अभिजित यानं त्यांना अडवलं. तिचा हात पकडून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून शिवीगाळ केली. फिर्यादी आणि तिच्या घरच्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरून तरुणीने पोलीस ठाणे गाठले. पोलिसांनी अभिजित याला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक राहुल जोग तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.